नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. सध्या मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावामध्ये आहे आणि नंदेश्वर गावचा आज आठवडे बाजार आहे. खरं तर या निमित्तानं मला जाणून घ्यायचं आहे की आता 4 दिवसावर निवडणूक आलेल्या आहेत, काय नक्की वातावरण आहे, हवा कोणाची? होय हो आजोबा, नाव काय तुमचं?
सौदागर.
गाव?
ही नंदीश्वर.
हवा कोणाच्या इथं?
काय कुणाच बी चालतं त्याचं काय सांगावं?
भालके, आवताडे?
सगळेचीच म्हणायचं आता काय
सगळ्याचीच.
काय कुणाच म्हणून आता कमी सांगायचे.
बर, आता काय इकडं पाणी लय दिवस झालं, पाण्याचा प्रश्न आहे.
हाय की.
हा?
मग काय मग ते ढोबळ्या गावापासून होतात तो सुटतोय अजून.
सुटलाय का नाही? हा.
असं आहे ते.
आता ती भालकेने काय आणलं होतं की इकडं, ती रेगा वगैरे वाढलेल्या, फक्की बक्की टाकलेली, काय आठवतंय का?
हां. हम्म.
आता आवताडे काय सोडतील का नाही?
काय सांगा, कुणाचं काय विश्वास आहे?
कोणाच काय विश्वास आहे? नमस्कार.
नमस्कार.
काय आहे वातावरण नंदेश्वर मध्ये?
आहे चांगला आहे.
कोणाचं आहे?
समाधानदादा आवताडे.
समाधान आवताडे कशासाठी?
चांगली कामं केली आतापर्यंत त्यांनी.
चांगली काम केली ती. बर.
काम करेल त्याला आपण मत देणार.
बर, आता भगीरथ भालकेंना सहानुभूती आहे की?
आहे ना सहानुभूती.
मग?
त्यांचं काम काय करा, त्यांच्या वडिलांचं काम होतं.
बर.
त्यांचं काम काय?
ते म्हणतात की आम्ही भारतात काम केलं, मी पण तसं करतो.
त्यांनी काय करते त्यावेळी करते, त्या पुढच्या वेळी विचार करू घ्या आपण त्याचा.
बर.
आता सध्या परिस्थितीला जे काम दिसते त्या कामावर आपलं
आता ही पाण्याच्या 22 गाव पाण्याचं उद्घाटन झालं.
विचार आहे. 24 गावच्या.
हा, 24 गावच्या उद्घाटन झालं. काय वाटतंय तुम्हाला, येईल का पाणी?
होईल ना, एवढं मंजूर झाले कामात, टेंडर निघाल्यानंतर होईल ना.
होईल.
एवढी अपेक्षा आहे सगळ्यांना.
अपेक्षा आहे. बर.
होईलच.
ठीक आहे, अजून बघू बाजारात. मावशी आहेत की काय मावशी?
हॅलो, आमचं मत तुम्हाला, तुम्ही आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमचं मत समाधान आवताडेला, आमचं मत इतर कुणाला सुद्धा नाही.
का बरं समाधान आवताडेल?
आमचं आम्हाला सहकार्य केलेले.
काय सहकार्य केलं?
सगळी सहकार्य केलेले.
काय सहकार्य केलं सांगाय काय तर?
काय सहकार्य? पैसे सोडलं, हा, पैसे दिलं आम्हाला, आम्हाला पेन्सिल दिली, पाणी आणतो म्हणलाय.
सगळं पैसे दिलं.
गावातला आमदार असा शिव शेजारचा.
शिवशेजारचा.
हा.
अरे भारत नानाच पोरग पण आहे की.
मग भारत नानाच पोरगा आमचा समाधान आवताडे.
बर, आता ते भारत नानाची बायको भगीरथ नानाची आई म्हणते माझ्या पोरला वटीत घ्या.
हा, वटीत घेते आम्ही ही भाव म्हणून मांडलेला आहे हो.
कोण?
आवताडे.
आवताडे.
हा.
बर, होय हो. काय करायचं हे?
हे सगळे आता मतदान आवताड्याकडे आहे हो.
का हो?
काय हे रोड केले तर गावात कुत्रे हाकत होती, ते चांगलं केलं त्यानं. पाणी जरा आणलं या जवळपास.
बर.
होय.
पाणी अजून कुठं सुरू झाले? पाणी कुठं आलंय आता?
अहो येईल की आज नाही उद्या.
हा.
येईल की आज नाही उद्या.
आता ढोबळे सर पण आणतो म्हणले.
ढोबळे सर ते लोटला, ते काय ते दोड्डा आला, ते गेला की कवाच.
त्याच्यावर 10 वर्ष निवडून आला ते.
आणि भालके?
बारके त्याच्यावर तीच तर हा.
आणि भालकेच पोरग म्हणतोय की मला मतदान द्या, मी आणतो निवडून.
होय होय. ते तू काँग्रेसच्या राज्यात आम्हाला भाकर दिली नाही.
बर.
आणि या भाजपच्या राज्यात आता पेन्शन येते या लाडक्या वेळेला महिन्याला 15च्या ऐवजी आता 3000 केले. हा.
कोण ह्यावेळेस कोण आमदार मग?
तेव्हा रुपया दिला नाही कोणी. हे समाधान आवताडे.
होय, तुम्हाला काय वाटतं यावेळेस काय वातावरण?
वातावरण <clears throat> समाधान आवताडेच्या बाजून अतिशय चांगला आहे.
आवताड्या बाजून चांगला आहे, कशासाठी?
विकास कामाचा डोंगर रचलाय तालुक्यात त्याने.
डोंगर असलाय. आता ही भगीरथ भालके तर म्हणतात की 3,000 कोटी.
भगीरथ भालक्याला जर घरकुलाची कागदपत्र काय असतात विचारलं तर 2 दिवस त्याला सुचणार नाही, इतका म्हणजे मागासलेला उमेदवार आहे.
बर.
त्याला विकास म्हणजे कसा करावा हे कळायला 20 वर्षे पुरणार नाहीत.
बर.
त्यामुळे समाधान आवताडे हा अतिशय हुशार माणूस. 2 वर्षानं होणारं काम एका महिन्यात करायची त्याची कुवत आहे. त्यामुळं समाधान आवताड्याला कोणी रोखू शकत नाही.
आता भावनिक व्हायला लागली की वातावरण सगळ्या मतदारसंघात.
भावनिक मागच्या वेळी भारत नाना वारल्यानंतर त्यावेळी जी वातावरण असायला पाहिजे होतं त्याच्या चौथ्या सुद्धा आत्ता नाही.
बर.
त्यामुळं भगीरथ भालके हा फक्त स्टेजवर बोलू शकतो, कामाचा अनुभव नाही. निवडणूक झाली, हरल्यानंतर तो परत निवडून यायसाठी पुढच्या निवडणुकीपर्यंत कसलाही प्रयत्न करत नाही आणि त्याच्याकडे पक्षनिष्ठा नाहीत, व्यक्तिनिष्ठा नाहीत. काँग्रेसचा माणूस पैसे कमी पडल्यानंतर तेलंगणा राज्य मुख्यमंत्र्याला जाऊन भेटला आणि तिथून पैसे आणले. महाराष्ट्राची इज्जत कमी केलेला हा उमेदवार मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातले मतदार त्याला स्वीकारू शकत नाहीत.
होय, भालके का आवताडे यावेळेस?
आवताडे.
आवताडे कशा पाय?
त्याने कामं केली.
कामं केली.
रस्ता ह्या रस्त्यात डास चावत होता.
बर.
रस्ते जाम केले.
बर.
त्याच्यामुळे समाधान काकाला निवडून द्यायचे.
दादा इथं काका.
काय त्रास होते बरं त्या दादाला देऊ निवडून द्यावं, आमची इच्छा आहे.
आता दुसरं पण दादा जाईल की भगीरथ दादा.
असलं तर कामं केली आमच्या गावातली. एका अर्ध्या वर्षात हे काम त्यानं एक 5 वर्षात केलं नव्हतं, ह्यानं अर्ध्या वर्षात काम करून दावलं.
बर. आता भगीरथ भालके म्हणतात की 3,000 कोटीचा नुसता निधीच आहे, कागदावर जाईल, निधी आला नाही.
बरं, आम्हाला पाणी पाहिजे.
35 गावाला पाणी देतो म्हणला, भारत मालक्या मरून गेला. पाणी केव्हा यायचं? आता हे आणायचं आहे का? आता ह्याला निवडून द्यायचं आपल्या मंजूर ह्यालाच निवडून दिलं तर 5 वर्षात पाणी येईल. त्याला निवडून देऊन कुठलं पाणी येणार आहे?
कोणाला निवडून दिलं तर येईल पाणी?
समाधान अवताड्याला दिलं तर निवडून येणार. की पाणी आलं तर आलं, नाही येत नाही पाणी आलं.
येत नाही. होय, काय वाटतंय तुम्हाला त्यावेळेस?
भगीरथ दादा.
भगीरथ दादा यावेळेस.
हा.
बर.
एक नंबर न भगीरथ दादा येईल.
एक नंबर भगीरथ दादा येतील. बरं. कशासाठी वाटते भगीरथ दादा?
भगीरथ दादा हे काम वगैरे चांगली होती अगोदर, भालके नाना होते त्या टायमिंगची.
बर.
हा.
आणि आता नाना गेल्यानंतर भगीरथ भालकेंची कामं तरी बी आहेत.
आहेत आहेत, तरी बी आहेत. हा आहेत.
विकास झाला म्हणते, रस्ते बिस्त झाले.
रस्ते वगैरे झाला, आता त्यांचं काम आहे, त्यांनी करणं भागच आहे. हा.
होय, काय वाटतं तुम्हाला?
समाधान आवताडे दादा.
समाधान आवताडे दादा.
फडणवीस साहेब आहे ना, कर्जमाफी करतो म्हणले ते.
बर.
कर्जमाफीवर शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
बर.
पीक विमा फडणवीस साहेबांनी दिले, कर्जमाफी दिली फडणवीस साहेबांनी.
बर.
आता आमच्या घरातच 1 लाख रुपये पीक विमा आला आहे. कर्जमाफी तेवढी राहिली आहे, त्यांना त्यांचा फोन आला होता फडणवीस साहेबाचा, मी सांगितले कर्जमाफी तेवढं हे करा.
बर.
हां, समाधान आवताडे ही सात हा.
आता त्यावेळेस कसं वाटतंय, दोघ जण उमेदवार आहेत?
आवताडे बसेल असं म्हणजे गॅरंटी.
गॅरंटी?
हां.
तुम्हाला हो, तुम्हाला आवताडे गॅरंटी वाटते का भगीरथ भालकेची?
नाही, समाधान दादा येणार आहे.
येणार. कशा बाय?
अहो माणूसच तसा आहे ते.
कसा आहे?
गोरगरिबाला सांभाळणारा माणूस आहे.
बर, काय सांभाळ गोरगरिबांना?
त्याने एवढे किमा राबवल्या, किमा राबवल्या, आणल्या, लोकांना दिल्या.
हा, स्कीमा राबवल्या. हा, हा. तुमच्या गावात काय स्कीमा आल्या?
आमच्या गावात काय 3 का 4 कोट किमा आल्या त्यांनी.
बर. आता हे पाणी आणतो म्हणले तर उद्घाटन झालं, फडणवीस आलं माहित आहे का? आंधळगावला उद्घाटन झालेलं.
आंधळगावला नवो देवा, गुंजीगाव बंधाऱ्यात उद्घाटन झालं.
बरं, हा, येईल का पाणी?
आता त्यांचं काम आहे आणणं ना आणणं.
भगीरथ भालके पण बरं आहे की, भारताला आहे की.
हे. तसा माणूस नव्हते, त्याला पाणी आणणं येणं होते.
अरे भारत नानाचा आहे की, ती म्हणते की बछडा आहे मी भारत नानाचा.
अहो पण होत नसते.
का?
नाही, भगीरथची माणसं नाही देतो कोण जास्त.
बर, ठीक आहे. अजून इथं आहेत. नमस्कार.
नमस्ते.
काय ह्या वेळेस समाधान दादा, भगीरथ दादा?
समाधान दादा.
समाधान दादा कशासाठी?
लय काम हो.
लय
सभा मंडप दिले, ते रस्त्याचे काम आहे ते.
बर.
आणि भाजप सरकारचं राशन फुकट आहे. 1 रुपयात पीक विमा आहे.
बर.
मोद्याचे पैसे मिळतात. लाडक्या बहिणीला 7,500 आहेत. त्यांचं काँग्रेसवाल्यांनी काय दिलं नाही हो.
बर.
काय दिले सांगा की.
लोकसभेला काँग्रेसला लीड आहे की तुमच्यात?
हे झाले आता ते काय आहे, उगं ते खोटं काय तरी सांगून खोट्याने संविधान बदलणार हे म्हणून झालेलं आहे. आणि समाधान आवताडे हा जनतेतला माणूस आहे हो.
बर.
कुठे बी गाडी आला तर खाली असं बस, आमदार साहेब खाली बसून म्हणलं तर असं भुईला बसून जेवणारा गडी आहे. कधी जॅकेट घातले का, सूट घातले का, कोट घातले. तालुका अध्यक्ष होते राव, साध्या पॅन्ट शर्टावर माणूस दिसत होता. साधा इथला एखादा ग्रामपंचायत सदस्य असलं, सदस्य झाला तर नेहरून कोट आणि जॅकेट घालतोय. ते माणूस साधा तालुका अध्यक्ष होता, पॅन्ट आणि शर्ट घालून त्या खुर्चीवर असल्या सर्वोच्च पदावर बसला होता. असला साधा आणि सरळ माणूस आहे आणि जनतेने त्याला निवडून द्यावं अशी विनंती आहे जनतेला. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नये.
आता भगीरथ दादाबद्दल तर भावनिकता आहे की सगळी.
काय हो मला सांगा, उगाच भावनिक. आता मी टक्कल करतो, धोतार घालतो आणि महात्मा गांधी आहे म्हणून चालेल का? त्याच्यात गुण पाहिजे. तर समाधान आवताडे तळागाळातला माणूस आहे. अहो स्वतः त्यांचं कंस्ट्रक्शन काम होतं, स्वतः आमदार साहेब ते ही खडीकरशेवर डांबर ओतत होते. कष्ट करून आज आलेला माणूस आहे. हे ह्याचा बा आमदार असल्यामुळे ह्याला काय माहीत आहे सांगाय, सुखदुःख त्याला काय माहीत आहे हो? हे महत्त्वाचा लय विषय आहे.
बछडा म्हणतात की
कशाचा बछडा कसा असतो, बछडा कशाचा बछडा आणि काय आहे?
बछडा बछडा कधी हरत असतो का?
हा? काय म्हणताय? आता निवडून येतो म्हणतोय की निवडणुकीत.
कारखान्याच्या निवडणुकीत हरलाय, कासेगाव जिल्हा परिषद गटात हरलाय. हार खायाची परंपरा त्यानं सांभाळली आणि तो कधी निवडून येणार?
चौंड्याची बोलतोय तीच खरं.
काय?
आपुट गाव ह्याच्या मागं आहे.
कोण आहे?
अशोक चौंडे.
बर, ठीक आहे.
तीच बोलतोय तीच खरं.
आजोबा ओ कुठला आहे तुम्ही?
आता तर बोललो की.
तुम्ही काय बोलला नाही, सांगितलं की मला वार कोणाचा आहे?
बोललो की. आता वार काय सगळे काय त्याला ज्याची त्याला आशा आहे करतात.
होय खरं नको. तिकडं आहेत की आजोबा आहेत काय? काय? नमस्ते.
नमस्ते, बोला.
कुठलं गाव?
डोंगरगाव, आकडे डोंगरगाव.
मतदारसंघ हीच की मग?
हा, मतदारसंघ हीच.
कुणा हवा इकडं?
हवा माझीच आहे बघा, कमळाला.
कमळाला?
हो.
कशा पाय?
हो, कशा पाय म्हणजे
कमळाला उमेदवार माहित आहे का?
माहीत आहे की.
ती फोन बंद करा, फोन आलाय तुम्हाला, वाजा लागला.
समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे.
समाधान माधव आवताडे.
कशा पाय?
कशा पाय म्हणजे आता आमची पोरं बिरं तकडे हिंडते दिन, आम्ही कुणी जायचं बघायला हो.
भगीरथ दादा तर लय विकास करणार म्हणून.
नाही केली की त्या भागात, आमच्या भागात.
तुम्ही बोलला. नमस्ते.
हे नाही बोला, बोला की.
बोला.
काय हो वातावरण यावेळेस?
बोला की. माझं नाव चैतन्य लाड.
वातावरण काय इकडे यावेळेस?
भाजप.
भाजप.
हा.
कशा पाय?
हिंदुत्वासाठी.
उमेदवार माहित आहे का भाजप?
होय.
कोण आहेत?
समाधान महादेव आवताडे.
आता काँग्रेस आहेत की भगीरथ भालके?
नाहीत की, आम्ही हिंदुत्ववादी आहे हो.
बर.
काँग्रेस?
हिंदुत्वासाठी करतोय फक्त. काँग्रेस कसं आहे काही माहीत नाही.
बरं, समाधानाचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
आणि भगीरथ दादा?
बघितलं दादा अजून आमदारच झाले नाहीत, काय सांगायचं.
आता त्यांनी अवताड्यांचं काय काम नाही म्हणतात की.
हाय की आमच्या गावात झाले ना काम.
काय झालं तुमच्या?
रस्ते झाले, चौका चौका ब्लॉक बसवले, चांगलं झालंय, लायटिंग बसवले, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. अजून काय रस्ते मंजूर आहेत.
आता भगीरथ दादा म्हणतात खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे?
काम चालू आमच्या गावात तर नाहीच, खड्डा बी नाही आणि रस्ता बी चांगला, खड्डा नाहीच ना आमच्या गावात.
पाण्याचा प्रश्न काय?
पाण्यापर सुटणार की 100%.
कसा?
आता करतील ना दादा.
करतील?
हो, 100%.